नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट सध्या समोर आली आहे. अशीच एक महत्त्वाची अपडेटसुद्धा आपण या अगोदर पाहिली आहे आणि आतासुद्धा त्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आली आहे. अगोदर यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसंदर्भात ती माहिती होती, तसेच आता जळगाव जिल्ह्यासह अन्य जिल्ह्यातील शेतकऱ्यांसुद्धा साठी सुद्धा ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कारण की सध्या आपल्या राज्यासह जिल्ह्यामध्ये यंदा अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये जे काही नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर शासनाने जळगाव जिल्ह्यात तब्बल 600 कोटींची मदत जी आहे तर ती दिली आहे. परंतु ही मदत जी आहे तर ती पुरेशी नाही, कारण की गेल्या 1.5 ते 2-2.5 वर्षापासून शेतकरी जे आहेत तर ते कर्जमाफीची मागणी शेतकऱ्यांकडून तसेच विरोधी पक्षाकडून केली जात आहे आणि या संदर्भात महायुती शासनाने सुद्धा कर्जमाफीची घोषणा केली आहे. आणि आता त्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची माहिती सध्या समोर येत आहे आणि ती म्हणजे की जी काही कर्जमाफी आहे त्या कर्जमाफी संदर्भात महायुती शासनाने पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार असल्याचं सूतोवाच केलं होतं आणि त्यानुसारच आता कर्जमाफीसाठी आवश्यक असलेली पीक कर्जदार शेतकऱ्यांची माहिती स्थानिक पातळीवरील सोसायट्यांकडून संकलित करण्याचं काम जे आहे ते महायुती सरकारने सुरू केलं असून त्या संदर्भात आदेश दिलेले असून कर्जमाफीची शक्यता आता होणार असल्याची चर्चा जी आहे ती वर्तवली जात आहे. आणि यामुळे आपल्या नुकसानग्रस्त हतबल पीक कर्जदार सभासद शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती जी आहे तर ते जिल्ह्यातील विविध कार्यकारी सहकारी संस्थांकडून नव्याने संकलित करण्याचं काम जे आहे तर ते निर्देश जिल्हा बँकेमार्फत दिले आहेत. आणि यानंतर सोसायट्यांनी कागदपत्रे गोळा करण्यासाठी जी जी आहे तर ती मोठी मोहीम सुरू केली आहे आणि यासाठी आवश्यक कागदपत्रांची यादी देखील जाहीर करण्यात आली आहे. तर यामध्ये 7/12 उतार्याची छायांकित प्रत असेल, आधार कार्डची प्रत असेल, फार्मर ID असेल, पॅन कार्डची प्रत असेल किंवा बँक सेव्हिंग किंवा जॉईंट खात्याच्या पासबुकाची प्रत असेल, त्यासोबत कर्ज खात्याची म्हणजे की CCC प्रत आणि मोबाईल क्रमांक लिंक असल्याची आवश्यक माहिती जी आहे तर ती कागदपत्रे जी आहेत तर ती कर्जदाराकडून मागवली जात आहेत आणि त्यामुळे कर्जमाफीच्या नव्या प्रस्तावाची तयारी सुरू असल्याची चर्चा सध्या सुरू झालेली आहे. आणि ज्या काही जिल्हा किंवा बँका आहेत या जिल्हा बँका ज्या आहेत त्या खरीप रब्बी पीक कर्ज वितरणात आहेत तर त्या लक्षांकानुसार जे आहे ते कर्ज वाटपाचं उद्दिष्ट जे आहे त्या जिल्हा बँकांनी पार केलं आहे. परंतु राष्ट्रीय बँका ज्या आहेत तर त्यांनी राष्ट्रीयकृत बँका आणि अन्य बँकांनी जे आहे तर ते पीक कर्ज वितरणामध्ये त्यांचा हात जो आहे तो आकडता घेतलेला आहे. तर सध्या जळगाव जिल्ह्यामध्ये 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 1.75 लाख शेतकरी सभासदांना विकास सोसायट्यामार्फत 1016 कोटी रुपयांचं वितरण केलं जाणार आहे आणि त्यापैकी तब्बल 1,35,000हून अधिक विकास सोसायटी सभासदांनी 31 मार्च 2025 अखेर 925 कोटी रुपये पीक कर्ज परतफेड केली आहे. तर यामध्ये 166 विकास सोसायटी स्तरावर 100% पीक कर्ज वसुली झाली आहे. तसेच जिल्हा बँकेने विकास सोसायटी व्यतिरिक्त 41,000 शेतकऱ्यांना 245 कोटी रुपयांचा थेट पीक कर्ज पुरवठा सुद्धा केला आहे. आणि आता कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांकडून जे आहे ते 7/12 उतार्याची परत असेल, आधार कार्ड असेल, फार्मर ID असेल, पॅन कार्ड असेल, कर्ज खात्याची परत असेल आणि मोबाईल क्रमांक लिंक असल्याची आवश्यक माहिती जी आहे ती जमा करण्यास बँकांनी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती नक्की शेअर करा. त्यासोबत चॅनल जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.